बघा बघा आता जी चर्चा झालेली आहे पोलीस कमिशनर साहेबसोबत तिथे डी सी पी साहेब आणि संभाजी पवार साहेब पण होते चे आणि आम्ही थेट त्यांना प्रश्न विचारला की मागच्या दोन वर्षापासून हे लोक प्रयत्न करत आहे आपल्या हक्काचा पैसा परत मिळवण्यासाठी जे बँकांनी त्यांना बोडवले आहे त्यांच्या विरोधात एफ आय आर का रेजिस्टर होत नाही नियमाप्रमाणे हे एक अधिकार आहे सगळ्यांना हा ग सर्व इंडिव्हिज्युअल्सला आहे की माझ्या मा चूक झालेली आहे कोणीतरी मला बोडवलेले आहे तर मला एफ आय आर रजिस्टर करण्याचा अधिकार आहे तर ते एफ आय आर रेजिस्टर का होत नाही मग पोलीस डिपार्टमेंटनी आपल्या रीतीने ज्यांना समजायचं होतं आम्हाला की नाही आर बी आय आहे ते कॉपरेटिव्स हे आहे ते आहे ते आहे हे आहे म्हणजे याचा अर्थ की त्यांना एफ आय आर रेजिस्टर करायचं नाही आहे मग प्रश्न हे उपस्थित होतं की सुप्रीम कोर्टचा एक जजमेंट आहे त्या जजमेंटप्रमाणे कोणी इंडिव्हिज्युअल आपल्यापैकी कोणीही असू द्या त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन काही तक्रार दिलं असेल की हे एफ आय आर मला रेजिस्टर करायचं आहे तर ललिता कुमारी वर्सेस सुप्रीम को गवर्मेंट ऑफ इंडिया याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानी हे आदेश दिलेले आहे की सात दिवसाच्या आत पोलीस डिपार्टमेंटनी ते एफ आय आर रजिस्टर करायला पाहिजे आणि समजा ते रेजिस्टर करण्यामध्ये काही अडचण असेल तर पोलीस डिपार्टमेंटने लिहितमध्ये त्याला सांगायला पाहिजे की याच्यामध्ये एफ आय आर या कारणाने रजिस्टर होऊ शकत नाही पोलीस डिपार्टमेंट फक्त पोलीस स्टेशनमध्ये आपली तक्रार अर्ज घेऊन त्याच्यावर बसू शकत नाही त्यांना काहीतरी कारवाई करावंच लागत आहे आता आम्ही जेव्हा त्यांना हे सगळं समजावून सांगितलं की तुम्ही जोपर्यंत एफ आय आर रजिस्टर करणार नाही तोपर्यंत त्याच्या एम पी आय डीमध्ये त्याचा केस रजिस्टर होणार नाही एम पी आय डीमध्ये त्याची जे जे प्रॉपर्टीज आहे ते प्रॉपर्टीज ते प्रोसेस होणार नाही मग हे चैनसुख संचेती आणि त्यांच्या डायरेक्टर्सला वेगळा कानून का मग सुभाष जांभळलाही सोडा मानकापेलाही सोडा सगळ्यां विरोधात सेम प्रकारची एफ आय आर रेजिस्टर सेम प्रकारचं तसंही पैसे कशा बुडवले होते कशा पैसे खाल्ले होते आणि कशा पैसे डायवर्ट केले होते सगळं मग सुभाष जांभडला वेगळा कायदा आदर्शच्या मानकापेसाठी वेगळा कायदा आणि हे फक्त सत्तेमध्ये आहे आ? ते सत्तेच्या आमदार आहे म्हणून पोलिसांवर दबाव आहे हे मलाही माहीत आहे आणि पोलिसांनाही माहीत आहे याच्यामध्ये काहीही हे नाही आहे की कशा प्रकारचा दबाव पोलीस डिपार्टमेंट वर आहे ते सगळं माहित आहे आणि मी बोलूनही दाखवलं की मला माहित आहे आता तुम्ही हे सांगत असेल की आम्ही जाऊन तिथे आरबीआय मध्ये जा कोणत्या सामान्य माणसाला आरबीआय प्रवेश देणार आहात तुम्ही आम्हाला हे सांगत आहे की बुलढाणामध्ये एफ आय आर झालेली आहे तुम्ही बुलढाणामध्ये जाऊन या लोकांना खाण्यापिण्याचे वांदे लागलेले आहे किती वेळा ते बुलढाणामध्ये जाऊन चक्रा मारणार आणि अनेक असे प्रकरण आहे की देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एफ आय आर रेजिस्टर होतात अगर फायनान्शियल फ्रॉड झालेला असेल मग ते निर्णय घेतात की इतक्या शंभर एफ आय आर्स वेगवेगळ्या शहरामध्ये रेजिस्टर झालेले आहे केस क्राईम एकच आहे तर ते क्लब करता येईल आम्ही विनंती केली पोलीस कमिशनर साहेबांना की तुम्ही एफ आय आर रेजिस्टर करा आणि पाठवून द्या बुलढाणाला आम्ही बुलढाण्याला जाऊन आम्ही त्याचा पाठपुरापा करतो कर मग जेव्हा एफ आय आरच रेजिस्टर होत नाही मग तुम्ही समजून घ्या कशा प्रकारचा प्रेशर पोलिस डिपार्टमेंटवर आहे मग आपल्या हातात काय आहे आपल्या हातात हे आहे की समझा त्यांनी याच्यामध्ये काहीही अडचण आणली एफ आय आर रेजिस्टर करण्यामध्ये त्यांनी आम्हाला विनंती केली आणि आपण पहिल्यांदा पोलीस कमिशनर साहेबांकडे गेलो होतो मला त्यांनी खूप सहकार्य केले होते आदर्शच्या संदर्भात आपण पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो आम्ही त्यांना हे एफ आय आरची कॉपी पण दाखवली की साहेब हे लोकांचे कष्टाचे पैसे जेव्हा ते परत घेण्यासाठी बँकेमध्ये गेलं तर तीनशे तिरपन्न कलम त्यांच्यावर लागण्यात लावण्यात येतं का सरकारी डिपार्टमेंट आहे ते हां सरकारी डिपार्टमेंट आहे का प्रायव्हेट बँक आहे कंप्लेन करायला पाहिजे होती तर पोलीस डिपार्टमेंट जे सरकारी कर्मचारी आहे की इथे त्यांनी गोंधळ घातलेले आहे पण सरकारी ऑफिस नसताना सिटीच्या पोलिसांनी कोणत्या आधारावर तीनशे तिरपन्न दाखल केलेले आहे म्हणजे याचा अर्थ हे आहे की तुम्ही कसलाही प्रकारचं आंदोलन करू नका कसलाही प्रकारचा विरोध करू नका ना हां नाहीतर तुमच्यावर असा केसेस लादणार आहे म्हणून तर तुमचे इतके मोठे ठेवीदार आहे आज लोक पुढे यायला तयार का नाही आहे त्यांना काय त्याच्यामध्ये दिसतं की नाही इम्तियाज दिलील कशा क कशाला जायचं मग तुम्ही या पुढे मी तुमच्या मागे राहतो दुसरे जे लोक आहे लोकप्रतिनिधी आपल्या सर्वांमध्ये किती आहे अंदर त्या सगळ्यांना हे लोक दिसत नाही आहे का आ? की एकदा त्यांच्या बाबतीत तुम्ही या मी तुमच्या मागे राहतो पण हेही नाही करायचं कारण तुमच्या फक्त सत्ताधारी खूप मोठा पैसेवाला माणूस आहे ते त्यांचुक संचेती मग पैसे देणार नाही असे तर आम्ही पोलीस कमिशनरांना सांगितलं की साहेब ठीक आहे आम्ही पहिल्यांदा तुमच्याकडे आले मग त्यांनी आम्हाला हे सांगितलं की मला थोडासा टाईम द्या मी स्वतः माझ्या हेडवर बुलढाणामध्ये जे त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर आहे बँकेला पत्र पाठवतो की यांचे पैसे कोणीतरी सांगितले की ऑक्टोबरमध्ये पन्नास पर्सेंट मिळणार होते त्यांनी पत्रकार परिषद एक रुपया मिळालेला नाही आहे मग पोलीस आपण पोलीस कमिशनरांना आपण पोलीस कमिशनरांना आपण एक चार दिवसाचा टाईम देऊ की तुम्ही पत्र जे पाठवणार आहे त्याचं प्रत आम्हालाही द्या त्याचा पाठपुरावा मी स्वतः आणि आपण सगळं एकदा बुलढाणाला जाऊन येऊ मलकापूरला बघू किती मोठे मोठे लोक आहेत तिथे गोरगरिबांपेक्षा कोणीही मोठं नाही आहे हे देश गोरगरिबांमुळे चालतं असे तेनसुक संचेतीसारखे आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये असे असे लोक खूप कमी आहेत आपण मी आपली ताकद दाखवली आणि एक दुसरा सगळ्यात मोठा आपल्याकडे जे हत्यार आहे आता सगळं ठेवीदारांनी <coughs> उद्याच्या उद्या आपल्या जे पोलीस स्टेशन्स आहेत त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्या स्वतःची तक्रार नोंदवा काय तक्रार की मी इतके पैसे जमा केले होते या बँकेमध्ये जमा केले होते आणि मला पैसा ते मिळत नाही ते बँक मला हे बाबतीत तुम्ही एफ आय आर रेजिस्टर करा फक्त तुम्हाला ते करणार नाही फक्त तुम्ही हे करा उद्या का म्हणतो मी की चार दिवस पोलीस कमिशनरला आपण देऊ पत्र लिहिण्यासाठी आणि हे ललिता कुमारीचा जे केस आहे ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलेले आहे की सात दिवसाच्या आतमध्ये पोलिसांनी आपल्या तक्रारच्या बाबतीत एफ आय आर रजिस्टर करायला पाहिजे तर आपण समजा शंभर लोकांनी ते तक्रार दिले पोलीस स्टेशन्सला की आम्ही ठेवीदार आहे तुम्ही आमच्या फक्त तक्रार घ्या एफ आय आर करायचं नाही करायचं ते इम्तियाजलील करून आणतील तर हे तक्रार तुम्ही दिली सगळ्यांनी तर आपल्याकडे ते सगळं तक्रार आपण घेऊन आपण मी सुप्रीम कोर्टाचा एक मोठा लॉयर लावू आपण सुप्रीम कोर्टाचा लॉयर लावून आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ की साहेब तुमचा ललिता कुमारी वर्सेस गवर्मेंट ऑफ महाराष्ट्राचं जे जजमेंट आहे हा शंभर पानाचं जे जजमेंट आहे त्या जजमेंटप्रमाणे हे पोलीस इकडची एफ आय आर रेजिस्टर करत नाही तर मग बघा ते कशा एफ आय आर रेजिस्टर करते तर आपण इतकं वर्ष दोन वर्ष थांबलेले आहे आ? मला असं वाटतं की जितकं ठेवीदार आहे त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण करा की आपण लढाई आपली सही रीतीने आपण आपण अपन लढलो तर तुमचे पैसे मिळणार आहे दोनशे ठेवीदार आहे आणि फक्त पन्नास लोकांना हे सांगण्यात येईल की नाही तुम्ही जा तुम्ही लढो करके उसके अंदर तर पैसे जेव्हा मिळतील आम्ही हे मागणी करू की जे लोक आंदोलन करत आहे जे लोक पोलीस कमिशनरमध्ये येत आहे जे लोक जेव्हा आपल्याला आंदोलन करायची वेळ येणार आहे तर त्यावेळीसुद्धा हां पैसे जेव्हा मिळतील तर हेच लोकांना पहिले मिळतील तुम्ही घरात बसल घरात बसत राहा आणि दुसरा तुमची तयारी ठेवा जेव्हा कधी मुख्यमंत्री साहेब या शहरामध्ये येत असतील तर तयारी ठेवा आम्ही तुम्हाला हाक दिली की चला चलायचं आहे आपल्याला अं मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारू किंवा मोठे मोठे मंत्री आले तर त्यांना प्रश्न विचारू की याच्या बाबतीत आपण काय निर्णय घेणार आहे आता दोन वर्ष तुम्ही ज्या प्रकारे आतापर्यंत लढत आलेलो आहो अ प्रकारे तुम्ही लढत राहणार असेल तर अजून दहा वर्ष तुमचा पैसा मिळणार की आयुष्यभर तुमचा पैसा मिळणार नाही ज्यांना जे भाषा करते त्या भाषामध्ये तुम्हाला बोलावंच लागणार आहे ते करण्याची आवश्यकता आहे आता आपण सुरुवात केलेली आहे आपण निवेदन दिलेलं आहे पोलीस कमिशनर साहेबांना या निवेदनची प्रत मी आपल्यालाही पाठवत आहे आणि कृपा करून थोडा वेळ करा उद्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फक्त इन्व्हर्ट करून घ्या आणि ते सगळे इन्वर्टचे प्रत जे आहे ते माझ्या ऑफिसला आणून द्या माझ्याकडे एक शंभर हे आले है? तर आठव्या दिवशी मी सुप्रीम कोर्टाकडून आदेश आणणार एफ आय आर रेजिस्टर करण्यासाठी आठव्या दिवशी हे केलं असेल कारण नियम आहे आम्ही नियमाच्या बाहेर कुठेही जात नाही आणि मला आदर्श मुळे इतकं मी लॉयर झालेला आहे इतकं या लोकांनी मला शिकवलेले आहे पण असा इतका इतना राज नाही हो सकता है इतना राज नाही हो सकता है सिर्फ गरीब है हमारे को अंदर आने नहीं दे रहे हैं तो हम कुछ भी करेंगे करके उसमें अगर गरीबों की ताकत ही देखने का है तो फिर हम वो ताकत भी दिखाने के लिए तैयार हैं रोड पे अगर आना है तो हम रोड के ऊपर भी आने के लिए तैयार हैं लड़ने के लिए भी तैयार है उसमें बशर्त तकलीफ़ आपको हुई है आप बोलेंगे कि घर पर बैठो मैं घर पर बैठे रहूँगा और इम्तियाज़ जली लड़ेंगे तो ऐसा नहीं है मैं आपके कंधे से कंधा लगा कर साथ में खड़े रहूँगा आप लोगों को भी लड़ने के लिए निकलना पड़ेगा भाई ठीक है खूब खूब धन्यवाद